Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
राज्यातील विधानमंडळाचे हिवाळी अधिवेशन नागपूर येथे आठ डिसेंबरपासून चौदा डिसेंबरपर्यंत आयोजित केल्याची अधिकृत घोषणा करण्यात आली आहे. या निर्णयाची सूचना दोन्ही सभागृहांच्या व्यवसाय सल्ला समितीकडून देण्यात आली. हिवाळी अधिवेशनाचा कालावधी हा आठ डिसेंबर ते चौदा डिसेंबर असणार आहे. सुरुवातीला दोन आठवडे हिवाळी अधिवेशन होईल अशा चर्चा होत्या, मात्र रविवारी कामकाज ठेवून हिवाळी अधिवेशन कालावधी फक्त एका आठवड्यापुरताच मर्यादित ठेवण्यात आला आहे. महाराष्ट्र हिवाळी अधिवेशन दोन हजार पंचवीससाठी अंदाजे तब्बल नव्वद कोटी रुपये खर्च होणार असल्याच्या चर्चा आहेत. अधिवेशनासाठी पूर्वतयारी जसे की मंत्र्यांचे, आमदारांचे आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांचे निवास, कार्यालय दुरुस्ती, सजावट या कामांसाठी नमूद करण्यात आले आहे. चाळीस लाख हे आमदार, खासदार आणि त्यांच्या पी एच्या जेवणासाठीच खर्च होणार असल्याच्या चर्चा आहेत. अधिवेशनाचे स्वरूप साप्ताहिक असणार आहे. प्रमुख विधिमंडळीय कामकाज, विभागीय पुनरावलोकन आणि राज्यातील महत्त्वाच्या मुद्द्यांवर या अधिवेशनात चर्चा होणार आहे.